दादा, तुम्ही सध्याला तर शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये म्हणजे घाटीमध्ये आपण इथं सध्याला आता ॲडमिट आहेत. नेमकं प्रकरण काय झालं?
प्रकरण आज झाले, गंगापूर तालुक्यामधल्या 5 सर्कल चौकशी लावली. त्यामध्ये मी जिल्हा परिषद येथे उपोषण चालू होतं. साखळी उपोषणमध्ये मी सहभागी होतो आणि 4 ते 5 गावाची चौकशी झाली. एका ठिकाणी 4 लाखाचा घोटाळा ओपन झाला चौकशी अंतर्गत. एका ठिकाणी 1,47,000चा ओपन झाला. एका ठिकाणी ते आम्हाला चौकशीला न नेता वाडगाव येथे चौकशीला गेले. नंतर आम्ही त्यांना फोन केला. आता ते म्हणे आमच्या माझ्या पद्धतीने मी चौकशी करतो, माझ्या मागं घरकुलचे काम आहे आयरे साहेब असे बोलले. मग ज्या दिवशी जे घोटाळा झाला तिथे पवार, शिवाजी पवार.
सध्याला आता आपल्याला मारहाण कधी झाली?
बातमी लावली तेच झाली.
आपला जमत असेल तर बोला, नाही तर असू द्या.
बातमी लागली दुसऱ्या दिवशीच मारा झाली.
नेमका घोटाळा कोणता होता?
घोटाळा एक विहिरीचा घोटाळा होता. जुना ग्रामसेवक रिटायर, त्यांनी तो रिटायर झाला तरी त्यांनी दप्तर घेऊन गेला. तर आयरे साहेबांनी त्याला दप्तर मागून घेतलं 5 वाजता गंगापूर ग्रामपंचायतमध्ये. आणि त्यांनी दम दिला.
ज्या आरोपींनी तुम्हाला मारहाण केलेली आपण त्यांना ओळखता का?
त्यांनी ओळखतो मी.
ओके. पोलीस कंप्लेंट वगैरे आपण केलेली आहे?
चेहरा बघितला तर मी ओळखत नाही, कारण माझ्यासमोर त्यांनी लात मारली पहिले गाडीला, खाली पाडलं.
पोलीस कंप्लेंट वगैरे आपण केलेली आहे का?
अजून तिथून हल्लो, बेशुद्ध पडलो होतो मी.
ठीक, चालेल. आपलं पूर्ण नाव?
भगवान पुताराम बनकर.
ओके. राहणार कुठले?
गंगापूर, शिंगे पिंपरी.